Aapla Karjat News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण विपश्यना म्हणजे काय हे गेल्या 1, 2 आणि 3 भागामध्ये समजून घेत आहोत. आता आपल्या चौथ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता आपण विषयाला सुरुवात करूया. आपण मागच्या तिसऱ्या भागामध्ये पापकर्म कोणते हे आपण पाहिलं होतं. आता आपण या भागामध्ये कुशल कर्म कोणते, कुशल कर्म म्हणजे चांगले कामं कोणती आणि ती कशा पद्धतीने विकसित केली पाहिजेत हे आता आपण सविस्तरपणे समजून घेऊया. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या चित्ताला मलिन न करता एकाग्रत केलं पाहिजे, चित्ताला निर्मल बनवून एकाग्र केलं पाहिजे, संपूर्ण मन आपलं विकारमुक्त झालं पाहिजे, शील सदाचाराचे जीवन आपल्याला जगता आले पाहिजे, समाधीचे जीवन जगता आले पाहिजे. परंतु मित्रांनो, हे आपण कसं करणार, हे कसं आपल्याला जगता येईल, आपल्याला आपलं मन हे मलिन न करताना एकाग्र कसं करता येईल आणि आपण ह्या मन आपलं विकारमुक्त कसं होईल, यासाठी आपल्याला नेमकी कोणती पद्धत आहे विपश्यनामध्ये, कोणत्या पद्धतीनं हे आपले विकार मुक्त करता निर्मळ मन आपलं होतं, तर ते आहे आर्य अष्टांगिक मार्ग. हे आर्य अष्टांगिक मार्ग आपल्याला या 10 दिवसाच्या शिबिरामध्ये शिकायला मिळतात. आर्य अष्टांगिक मार्ग हा आपल्या मुक्तीचा रस्ता हा आपल्याला या ठिकाणी दाखवला जातो. हा रस्ता आपला मुक्तीच्या मार्गावर नेतो. म्हणून आर्य अष्टांगिक मार्ग हे खूप महत्त्वाचं आपल्याला या 10 दिवसाच्या शिबिरामध्ये शिकवलं जातं. आता मित्रांनो, आर्य शब्दाचा अर्थ आपण पहिल्यांदा समजून घेऊया, कारण आर्य शब्द आला की काही समज गैरसमज असतात, त्याच्यामुळे आपण हे गैरसमज दूर करूया. आर्य या शब्दाचा पाली भाषेत अर्थ या ठिकाणी सांगितला जातो की धर्माच्या रस्त्यावर जो चालला आहे त्याला आर्य असे म्हणतात, असं विपश्यनामध्ये सांगितलं जातं. आता नेमका धर्माचा रस्ता नेमका कोणता? आता धर्म आपल्याला माहीत आहेत, वेगवेगळ्या हिंदू आहेत, मुस्लिम आहे, ख्रिश्चन, ईसाई, वेगवेगळे धर्म आहेत. मग हा धर्म नेमका कोणता आहे आणि धर्माचा रस्ता कोणता आहे? तर मित्रांनो, आपल्याला ह्या विपश्यना शिबिरामध्ये धर्माचा रस्ता म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग हे आपल्याला या ठिकाणी शिकवले जातात. आता आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे काय, तर 8 शील या ठिकाणी आपल्याला शिकवले जातात. आता ते कोणते आहेत आपण पाहूया की पहिलं आहे सम्यक वाचा, दुसरं आहे सम्यक कर्मांत म्हणजे काया, तिसरं आहे सम्यक आजीविका, चौथा आहे सम्यक व्यायाम, पाचवा आहे सम्यक स्मृती, सहावी आहे सम्यक समाधी, सातवा आहे सम्यक संकल्प आणि मित्रांनो आठवा आहे सम्यक दृष्टी. दृष्टी म्हणजे दर्शन. अशा पद्धतीने आपल्याला 8 मार्गाने या ठिकाणी अष्टांगिक मार्गाचा आपल्याला शील शिकवले जातात. आता विपश्यनेमध्ये शील, समाधी आणि प्रज्ञा याद्वारे आपल्याला अष्टांगिक मार्ग शिकवले जातात. आता आपण शील, समाधी आणि प्रज्ञाच्या माध्यमातून अष्टांगिक मार्ग आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण 8 शील या ठिकाणी आपण समजून घेत आहोत. पहिलं आहे सम्यक वाचा, त्याला आपण वाणी देखील म्हणतो. आता वाणीने आपले शील कशा पद्धतीनं कुशल आपल्याला करता येतील, तर या ठिकाणी बघा की खोटे बोलणे, कडवट बोलणे, चुगली करणे, निंदा करणे, अनावश्यक बोलणे हे आपल्याला टाळलं पाहिजे. त्याचबरोबर दुसरं आहे सम्यक कर्मांत म्हणजे सम्यक काया. आता कायेमध्ये आपण कशा पद्धतीनं आपलं शील कुशल कर्माकडे आपण नेऊ शकतो, तर हत्या करणे, चोरी करणे, व्यभिचार करणे, नशापाणी करणे हे आपण टाळलं पाहिजे. हे टाळलं तरच आपण सम्यक काया आपली ही कुशल कर्माकडे आपण वळते. तिसरं आहे सम्यक आजीविका. मित्रांनो, गृहस्थ जीवनात आपण जेव्हा जगत असतो तेव्हा घरामध्ये आपण जो कर्ता पुरुष असतो तो पैसे कमवून आणत असतो, परंतु घरात जो आपला पैसा येतो म्हणजे जे पैसे येतात ते वाईट मार्गाने तर येत नाही ना, त्यानंतर कोणाची हानी तर होत नाही ना, याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. आपण एका उदाहरणावरून समजून घेऊया. एखादी व्यक्ती म्हणते की मी हत्या करत नाही पण धंदा करतो हत्यारे विकण्याचा. एखादी व्यक्ती म्हणते मी तर नशापाणी करत नाही, पण मित्रांनो धंदा करतोय तो दारू विकण्याचा, गांजा विकण्याचा.
एखादी व्यक्ती म्हणते, मी हत्या करत नाही पण धंदा करतोय पशुपक्ष्यांचा मांस विकण्याचा. या धंद्यामुळे आपण दुसऱ्या व्यक्तींचा शील भंग करतो. एखादा डॉक्टर गावात कुणी आजारी नाही ना म्हणून चिंतेत असतो, धंदा नाही म्हणून त्याची आजीविका चांगली, पण विचार तर अशा पद्धतीने आपल्याला आपली सम्यक आजीविका आपल्याला कुशल कर्माकडे नेत असते. चौथा आहे सम्यक व्यायाम. आता सम्यक व्यायाम म्हणजे काय? मेहनत केली पाहिजे. उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे की सगळे म्हणतात आपलं शरीर थकल्यानंतर एखादा व्यक्ती बोलतो, अरे थोडं शरीराकडे लक्ष दे, किती बारीक झाला आहे, किती सुकला आहे, असे आपल्याला म्हणत असतात. तसंच आपल्या मनाचं आहे. आपलं जर मन मलिन होत असेल तर आपण त्याची देखील काळजी घेतली पाहिजे. ते मन आजारी होऊ नये, ती मलिनता दूर झाली पाहिजे, म्हणून आपल्याला सम्यक व्यायामाच्या माध्यमातून ते मन आपलं मलिनता मनातली दूर केली पाहिजे. म्हणून आपल्याला सम्यक व्यायाम या अर्थानं आपला मनाचा व्यायाम केला पाहिजे. हे आपलं चौथं शील आहे. पाचवं शील काय? सम्यक स्मृती. आता स्मृती म्हणजे काय? तर सजगता. कशासाठी? तर आपल्या शरीराची आणि चित्ताची सजगता. आता शरीर आणि चित्त म्हणजे शरीर आणि मन याची आपल्याला हे सजगता असली पाहिजे. हे सम्यक स्मृतीमध्ये आपल्याला शिकवलं जातं या शिलामध्ये. आता शरीराचे सत्य जाणण्यासाठी आपण काय करतो? तर श्वास घेतो आणि सोडतो, हे आपण शिकतो. त्याचबरोबर आपल्या 3.5 हाताच्या कायामध्ये काय चालू आहे हे आपण शोधत असतो संवेदनाच्या माध्यमातून. त्यानंतर शरीर आणि चित्ताची प्रक्रिया समजायला आपल्याला मदत होते. शरीरामध्ये काही संवेदना सुरू असतात याची जाणीव होते आणि आपण श्वास घेताना सोडताना एखाद्या संवेदना जाणवली, मग ती सुखद असेल दुःखद असेल, तर आपल्या श्वासामध्ये आपल्याला हा फरक जाणवत असतो. सहावं आहे सम्यक समाधी. आता समाधी कशाची? समाधीमध्ये राग नाही, द्वेष नाही, कल्पना नाही, अशी समाधी आपल्याला अपेक्षित आहे. आता उदाहरण आपण पाहूया की पाण्यातील बगळा हा आपण पाहिला असेल की ध्यानस्थ बसतो, एकदम एका पायावर उभा असतो, तो पण समाधी लावून बसलेला असतो. मांजर आपण पाहिलेले असते उंदराच्या बिळासमोर कशी ध्यानस्थ बसलेली असते.
शिकारी एखादा मस्त झाडावर किंवा एखादा झुडपात ध्यान लावून बसलेला असतो, कधी शिकार येते आणि मी त्याला मारून त्यातला खातोय किंवा पकडतोय. तर ही राग द्वेष ही जी आहे समाधी, ही आपल्याला नको आहे, तर आपल्याला सम्यक समाधी आवश्यक आहे. सातवं आहे आपल्या सम्यक दृष्टी. दृष्टी म्हणजे दर्शन. आता कशाचं दर्शन आपल्याला करायचं आहे बघा, तर आपल्याला चार आर्य सत्यांचं दर्शन करायचं असतं विपश्यना शिबिरामध्ये. तथागत बुद्धांनी जेव्हा त्यांना ज्ञानप्राप्ती झालं त्यावेळी त्यांना चार आर्य सत्यांचं दर्शन झालं आणि ते आर्य सत्य म्हणजे चार त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे की जगामध्ये दुःख आहे हे मान्य केलं पाहिजे. त्याचबरोबर दुःखाचं कारण देखील आहे हे आपल्याला सत्य मान्य केलं पाहिजे. त्याचबरोबर दुःखाचा निरोध करता येतो हे एक सत्य आपण मान्य केलं पाहिजे आणि दुःखावर उपाय देखील आहेत हे आपण सत्य मान्य केलं पाहिजे. अशा पद्धतीचं चार आर्य सत्यांचं दर्शन बुद्धांनी केलं होतं आणि ते आपल्याला सम्यक दृष्टीच्या माध्यमातून या ठिकाणी शिकवलं जातं. ही खूप मोठी प्रोसेस आहे, पण आपल्याला अशा पद्धतीनं विपश्यनामध्ये अष्टांगिक मार्ग या मार्गाने जायला शिकवतात. आता आपण हा विषय खरा खूप मोठा आहे आर्य सत्यांचा, त्याच्यावर मोठी एखादी व्हिडिओ होऊ शकते. मी या ठिकाणी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता आपण दुःख आहे म्हणजे जाती, जरा, व्याधी, मरण हे बुद्धांनी सांगितले की जन्मच आपला दुःखदायक आहे. त्यानंतर वय झाल्यानंतर वृद्धापकाळाच्या आपल्याला वेदना असतात, ते दुःखदायक असतात. त्याचबरोबर व्यक्ती आहे ते आजाराच्या माहेरघरच आपलं शरीर असतं, त्यामुळे काही ना काही व्याधी जडतात. मग आजारी झाल्यावर आपल्याला दुःख होतं, वेदना होतात, म्हणून व्याधी दुःखदायक आहे. अरे मरण तर हे दुःखदायक आहेच. म्हणून जन्म, जाती, जरा, व्याधी, मरण हे दुःख आहे आणि या दुःखावर उपाय देखील आपल्याला सांगितले आहे. ते उपाय म्हणजे हे आर्य अष्टांगिक मार्ग. हे सत्य मान्य करणं हे खूप महत्त्वाचं आहे, हे पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी शिकवलं जातं. त्याचबरोबर आठवं आहे की सम्यक संकल्प. आता संकल्प कशाचा करायचा आहे, तर आपल्या मनाला मलिन होऊन न देता आपल्याला संकल्प करायचा आहे. मनाला मलिन होऊन न देण्याचा हा या ठिकाणी संकल्प करायचा आहे. चिंतामुक्त शरीर, आपल्याला द्वेषमुक्त मन ठेवायचं आहे. साधनेवर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करायचं. म्हणजे संकल्प या 10 दिवसामध्ये काय केला जातो, तर आपलं मन हे द्वेषमुक्त ठेवलं पाहिजे. तसं शिबिर मला हे पूर्ण केलं पाहिजे आणि त्यासाठी मी हा संकल्प करीत आहे. अशा पद्धतीचा संकल्प करून हे 10 दिवसाचं शिबिर पूर्ण करायचं असतं. तर आपण पाहिलं की ह्या 8 शिलाचे पालन जर तंतोतंत केलं तर आपले कुशल कर्म आपल्याला नक्कीच त्याचा पुढे जाऊन फायदा होतो. आता आपल्याला माहिती आहे सर्वांना की आपण विपश्यनाला 10 दिवसाच्या येतो, कधी वेळ भेटतो कधी नाही. आणि गृहस्थ जीवन जगत असताना अष्टांगिक मार्गाचा अवलंबन करणं हे खूप अवघड जातं आपल्याला सर्वांसाठी. मग आपण बेचैन असतो, चिडचिड असते, चिंता असते, तर आपल्याला हे करता येत नाही. परंतु ह्या 10 दिवसाच्या शिबिरामध्ये जर आपण सहभागी झालो तर आपल्याला हे आपण 8 शिलांचे पालन आपण या ठिकाणी तंतोतंतो करतो. ते कसं करतो बघा आपण, की पहिलं आहे सम्यक वाचा. आता या ठिकाणी आर्यमौन असल्यामुळे आपण कुणाशी बोलायलाच जात नाही, त्यामुळे आपली वाचामधून कोणाला कडवट बोलणं किंवा काही वेडंवाकडं बोलणं आपण करतच नाही. तर त्याच्यामुळे सम्यक वाचेचं शील आपलं पूर्ण होतं. सम्यक काया, सम्यक काया म्हणजे आपण कुणाला इजा करायला जात नाही, प्रत्येकाला वेगवेगळे रूम दिले असतात. त्यानंतर साधनेच्या वेळी अंतर ठेवलेलं असतात, तिथं स्पर्श करायलाच तिथं परवानगी नसल्यामुळे कायेने आपण कुणालाही त्रास देत नाही. ते एक शील आपलं पूर्ण होतं. सम्यक आजीविका, आता आपण हे 10 दिवसाच्या शिबिरामध्ये आपल्याला दानाच्या माध्यमातून या ठिकाणी सगळं नाश्ता असेल, जेवण असेल, चहा असेल, हे सगळं मिळतं. म्हणून आपली आजीविका ही खूप चांगल्या पद्धतीचं शीलचं पालन या ठिकाणी केलं जातं. सम्यक व्यायाम, आता सम्यक व्यायाम म्हणजे आपण दिवस सुरू झाल्यानंतर रात्री 9:30 वर 10 वाजेपर्यंत आपण ही साधना करत असतो. म्हणजे आपला दिनक्रमच एवढा तो आपल्या मनाचा व्यायाम होत असतो. हे आपलं इथं शील पूर्ण होतं. त्याचबरोबर सम्यक स्मृती, सम्यक स्मृतीच्या माध्यमातून आपल्याला सजगता या ठिकाणी जागृत होते, हे शिलाचं पालन होतं. सम्यक समाधी, आपण सकाळी पहाटे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण समाधी अवस्थेमध्ये असतो, त्यामुळे समाधीचं आपलं शील पालन होतं. सम्यक संकल्प, आपण 10 दिवसाच्या शिबिरामध्ये हे शिबिर पूर्ण करणार असा संकल्प आपला पूर्ण होतो आणि 10 दिवस पूर्ण झाल्यावर हा संकल्प देखील आपला पूर्ण होतो. सम्यक दृष्टी म्हणजे दर्शन. आता हे दर्शन आपल्याला तुम्ही पाहिलं असेल 10 दिवसाच्या शिबिरामध्ये आपल्या शरीरात संपूर्ण संवेदना आपल्याला जाणवताना दिसतात, त्याच्यामुळे हे दर्शन आपल्याला पूर्णपणे होत असतं. आपल्या 3.5 हाताच्या कायामध्ये कुठे कुठे संवेदना जाणवतात हे 10 दिवसाच्या शिबिरामध्ये आपल्याला समजून येतं. तर अशा पद्धतीनं आपण विपश्यना म्हणजे काय भाग 4मध्ये अष्टांगिक मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग हे समजून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे. आता पुन्हा भेटूया आपण दुसऱ्या भागात, भाग 5मध्ये विपश्यना म्हणजे काय.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.